जय शिवराय. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई वाशिम मार्केट सोबतच चेन्नई APMCचे कांदा बाजारभाव दिनांक 24 जुलै 2024 रोजीचे बुधवारचे. सुरुवातीला मुंबई APMCमध्ये काय होते कांदा बाजारभाव प्रति 1 किलोग्रॅमप्रमाणे पाहूयात. गोळे कांदे मुंबईमध्ये 29 ते 30 रुपयाने विकले गेले, तर एक नंबर कांद्याला 26 ते 28 रुपये असा बाजारभाव पाहायला मिळाला. 2 नंबरचे कांदे 24 ते 25 रुपये, गोल्टा 21 ते 24 रुपये, गोल्टी 14 ते 20 रुपये, तर खात चोपडे 20 ते 24 रुपयापर्यंत विकले गेले. चेन्नई APMCमध्ये आवक 45 गाडी, बाजारभाव चेन्नईमध्ये गोल्टी कांदा हा दर्शवलेले 50 किलोग्रॅम प्रमाणे बाजारभाव आहेत. गोल्टी कांदा 2400 2600 रुपये, गोल्टा 2600 2800 रुपये, मीडियम साईज 3100 3200 रुपये, मोक्कल साईज 3200 3300 रुपये, फुल बिग गोळी कांदे 3300 3400 रुपये, तर काही वकले 3400 3500 रुपयापर्यंत विकली. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.